आता काहीच करायचं नाही, फक्त तेवढं त्यांनी चालू करून ठेवलं आहे.
जब फुर्सत मिले, जब कभी भी फुर्सत मिले, वो पढ़ लेना मुझे. तुम्हारी हर समस्या, तुम्हारी हर उलझन का मुकम्मल समाधान हूँ मैं, भारत का संविधान हूँ मैं, भारत का संविधान हूँ. और हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, बौद्ध, जैन सबको समान लिख दिया और जात पात और भेदभाव को मिटाकर भारत का संविधान लिख दिया. आणि म्हणूनच रुतबा मेरे सर को, रुतबा मेरे सर को भारत के संविधान से मिला है. ये मान और सम्मान भी मुझे भारत के संविधान से मिला है. औरों को जो मिला वो मुकद्दर से मिला होगा, लेकिन मुझे मुकद्दर भी भारत के संविधान से मिला है.
वा वा.
कारण आपण पाहिलं की अखिल विश्वामध्ये जे राज्य कल्याणकारी तंत्रविज्ञान आहे आणि संविधानवाद आहे, याला शास्त्रीय दृष्टिकोनातून सम्मिलित करताना इथली जी साम्राज्यवादी, ब्राह्मणवादी जो एक ढाचा होता, म्हणजे सर्वात शक्तिशाली आणि विषमतावादी जो धार्मिक ढाचा होता, या ढाच्यावर थेट आक्रमण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथली जी शोषक व्यवस्था होती आणि जे शोषित समाज होता, या दोन्ही व्यवस्था संचालन करणाऱ्यांचा मानसिकतेचा अभ्यास करून, एखादा मानसोपचार प्र-, प्रमाणे त्यांनी अभ्यास करून इथे जे दुःखी, पीडित, वंचित असे जे आणि बहुमुखी असे विभाजित जे लोक होते, म्हणजे आपण पाहता की, अ, जवळपास पंच्याहत्तर हजार पोट जाती आज आमच्यात आहे. तर असा जो पोट विभा जातीमध्ये विभागलेला जो समाज होता, या समाजाला त्यांनी एकत्रित आणून आणि सर्वप्रथम त्यांना राज्य समाजवाद असेल, कल्याणकारी राज्य असेल, त्या तसंच आणि त्या सर्व भेदाभेदाच्या पलीकडे जाऊन त्यांनी सर्वप्रथम आम्हाला मानव म्हणून मान्यता दिली आणि मानवाधिकार सुद्धा दिले. आपल्या भारतामध्ये सर्वात प्रथम संविधानामध्ये आपल्याला मानवाधिकार भेटले, नंतर युनोचं चार्टरमध्ये तो अधिकार नंतर देण्यात आलेले आहे. पण पहिले आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आम्हाला मानव म्हणून मान्यता दिली, हा सर्वात महत्त्वाचा आहे. कारण आपण पूर्वी पाहिलेलं आहे की आमचा जो समाज आहे, काही विशिष्ट समाजामधले अस्पृश्य होते, तर जे आदिवासी होते ते तर म्हणजे व्यवस्थेच्याच बाहेर होते. तर ह्या सर्वांना मानव म्हणून मान्यता केवळ बाबासाहेबांनी दिली. आणि म्हणूनच संविधान दिन हा पण हा राष्ट्रीय सण म्हणून साजरा करायला पाहिजे. आता मी आतापर्यंत जे वक्ते बोललेत आमचे सर्व, जसं बी एस खरात सर असतील, ज्यांना आम्ही बुलढाण्याचे कांशीरामजी म्हणतो, बशिरे सर, त्यांनीसुद्धा फार चांगलं असं मार्मिक असं विवेचन केलं आहे. तसं आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष नायब तहसीलदार आमचे मित्र गवई सर आणि साळवे सर, तसेच जे सत्यशोधक विचारवंत आहे शाहीर देवा बावस्कर गुरुजी आणि आमचे बी डी ओ साहेब शिराळे साहेब जे रविदास सत्यशोधकचं काम करतात. तर हे सर्व मंडळी आज आपण जो संविधान दिन आज इथे करत आहोत, तर संविधान दिनाचं मी म्हणेल की आज जी आहे मनुस्मृती एक प्रकारे लागू झालेली आहे. आणि हे आपल्याला जर थोपवायचं असेल तर आमचा जो लढा आहे तो श्रमण संस्कृती आणि ही दलाल कॉर्पोरेट संस्कृती आजच्या भाषेत यांचा आमचा लढा आहे. म्हणजे परजीवी आणि श्रमजीवी असा हा लढा आहे. तर परजीवी कोण? तर हे दलाल जे आहेत, मनुवादी आहेत, हे परजीवी.
कॉर्पोरेट.
तर हाच आमचा हा संघर्ष अनादी काळापासून चालू आहे. आणि हे अडीच तीन हजार वर्षापासून नव्हे तर पाच हजार वर्षापासून जवळपास हे आरक्षणचा उपभोग घेत आहे. म्हणजे तीनशे पासष्ट दिवस आहेत, पण तीनशे पासष्ट दिवसामध्ये यांनी अडीच हजार जे व्रत वैकल्य आणि कर्मकांड यांनी तयार केलेले आहे. आणि त्याच्यामध्ये त्यामुळे हा मनुष्य पूर्ण गुरफटून ठेवलेला आहे. त्यामुळे बाबासाहेबांनी जे म्हटलं ते गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तेव्हा तो बंड करून उठेल. पण यांना हा अहसासच नाही, ती जाणीवच नाही. त्यामुळे बशीर सर म्हणतात त्याप्रमाणे आपण गुलाम का बरं आहोत? कारण यांनी जी विजेता संस्कृती असते, म्हणजे आर्य जे आले त्यांनी जे कपटामुळे आम्हाला बंद हे केलं, समजा हरवलं आमच्या पुरख्यांना, आमचे जे वंशज होते, तर त्यांना जे त्यांनी हरवलं, कपटाने हरवलं. आणि त्या कपटाने हरवून त्यांनीच त्यांची संस्कृती जी आहे ती आमच्यावर रोपित केली. तर आम्हाला खरी आमची संस्कृती पाहायची असेल तर आम्हाला आदिवासीकडे जायला हवं, कारण ते आदिवासी आमचे पूर्वज आहेत तसं पाहिलं तर. तर आदिवासींना सुद्धा ते काय करत आहे, ते हिंदुत्वाचं कलम त्यांच्या डोक्यावर करत आहे. तर आदिवासींनाही काय करताय, आदिवासींना कुंभमेळा असेल तर कुंभमेळ्यात ते घेऊन जात आहे ट्रेनमध्ये भरून भरून, कारण त्यांना त्यांना हिंदू बनवायचं आहे. आणि घटनेच्या पंचवीसव्या कलमानुसार आदिवासी हिंदू नाही ना आदिवासी ख्रिश्चन आहे, कारण आदिवासीचा सरना धर्म आहे, बिरसा धर्म आहे, निसर्ग धर्म आहे आणि ते प्रकृतीपूजक आहे. आणि आज आपण वैज्ञानिकवाद जो आहे म्हणजे बुद्धिप्रामाण्यवाद हा सुद्धा संविधानामध्ये आहे. तर मी म्हणेल की बुद्धिप्रामाण्यवाद असेल, संविधानाचे जे तत्व आहेत सामाजिकता, सामूहिकता, समता, समान अधिकार, स्त्री पुरुष समानता हे जे सर्व आहे हे आदिवासीचे जे जीवनपद्धती आहे, त्यांची जी संस्कृती आहे त्याच्यामध्ये ते आहे. म्हणजे ॲक्च्युली त्यांच्यापासूनच प्रेरणा घेऊन तथागतांनी सुद्धा संघाची स्थापना केली होती. आपल्याला प्रसंजित आणि वज्जी टोळीमधला जो संवाद होता तो पण माहीत असेल की तथागतांनी सांगितलं होतं की बा जोपर्यंत वज्जी लोक जे आहेत ते एकत्रित येतात सर्वजण, तोपर्यंत तू त्यांना हरू शकत नाही. आणि ते सर्व मिळून संघटित होऊन सामाजिक आणि सामूहिकपणे जे कार्य करतात तर त्यांचा मुकाबला तू त्यांना कधीही जिंकू शकणार नाही. तर ह्याप्रमाणे संघ संकल्पना ही सुद्धा आदिवासीची देण आहे. तसंच आपण त्या दिवशी भंतेजींनी सुद्धा सांगितलं की तथागताचे जे पाच गुरु होते त्यांना ते प्रथम त्यांना देऊ इच्छित होते. जसे उदकराम पुत्त तो कुंभार श्रेणीचा होता, आलार कालाम हे आदिवासी होते, परंतु ते मरण पावल्यामुळे त्यांना ते देऊ नाही शकले. पण सर्वात पहिले त्यांच्या डोक्यात कोणाचं नाव आलं असेल तर आलार कालाम. तर आलार कालामसुद्धा जे आहे ते सांख्यदर्शनाचे मोठे तत्वज्ञ होते आणि म्हणजेच सांख्यदर्शन हे भौतिकवादी दर्शन आहे पूर्णपणे. तर याप्रमाणे आपण आता आज आईन्स्टाईनसुद्धा पाहिलं किंवा कोणताही वैज्ञानिक घ्या तर हा बुद्धिप्रामाण्यवादीच असतो आणि हाच बुद्धिप्रामाण्यवाद आमच्या संविधानात आहे. पण आता सर्वात मोठा धोका जो आहे तो वक्त्यांनी सांगितलेला आहे की आमच्या एज्युकेशनवर त्यांनी गदा आणली आहे. आता सरांनी जे सांगितलं खरा सरांनी की आम्हाला हे भिकारी बनवलेलं आहे, तर बाबासाहेबांनी कधी संविधानामध्ये असं म्हटलेलं नव्हतं की यांना फुकटामध्ये कोणती वस्तू द्या. तर त्यांनी काय म्हटलं होतं, यांना फक्त शिक्षण, फक्त शिक्षण मोफत आणि समान शिक्षण द्या.
लायबल बनवा.
पण ते नेमकं आमच्याकडनं शिक्षणच काढून घेत आहे. तर केवळ आमच्याकडून शिक्षण काढून नाही घेत आहे ते, तर तो नवीन जो अभ्यासक्रम ते आणत आहे. आज आपण नालंदा वाचनालयामध्ये आहोत, तर नालंदा तक्षशिला आपल्याला माहीत आहे की ज्ञान विज्ञानाचं केंद्र होतं. युआन श्वांग असतील, फायानांग असेल, हे सर्वजण आले, त्यांनी सुद्धा तो उल्लेख केलेला आहे की बा पूर्ण जगातले लोक तिथे येत होते आणि विद्याप्राप्ती करत होते आणि प्रज्ञावान होत होते. परंतु जी प्रतिक्रांती झाली पुष्यमित्र शुंगांनी केलेली, त्याच्यानंतर मात्र मग ते बुद्ध एकेका भंतेजीचं शहर आणण्यासाठी त्यांनी हजारो मुद्रा त्यांना सोन्याच्या देत होते. तर याप्रमाणे ते प्रतिक्रांतीनंतर जो आमचा इतिहास डळमळीत झाला तेव्हा आम्ही पूर्णपणे त्यांचे अंकित झालो नंतरच्या काळामध्ये, तर त्यांची संस्कृती थोपल्यामुळे, त्यामुळे आपल्याला एक सांस्कृतिक उलगुलांची फार आवश्यकता आहे. आणि आपण काय करतो, आपण बऱ्याचदा पाहतो समाजामध्ये आता काय झालेलं आहे, जे चळवळी आहे त्याच्यामध्ये सुद्धा ॲक्टिव्हिस्ट पुरोहित तयार झालेले आहेत. त्यांचं सरांनी जे सांगितलं की इथे गप्पा मारणारे ते कोळून प्यालेले असतात सर्व, मी खूप पाहिले कोळून प्यायलेले, ते प्रत्येक समाजात आहे. काही दलित ब्राह्मण आहेत, काही ओबीसी ब्राह्मण आहेत, आता आता तर आदिवासीमध्ये पण ब्राह्मण तयार होऊ राहिले. तर हे जे शोषण करणारे आहेत त्यांच्यासाठी मी ॲक्टिव्हिस्ट पुरोहित असा एक शब्दप्रयोग आता नवीन केलेला आहे. तर ते ॲक्टिव्हिस्ट पुरोहित एकाधिकारशाही करतात, स्वतः ते हिटलरशाही करतात आणि गोष्टी काय करतात, आपल्याला या व्यवस्थेशी लढायचं आहे, जी फाशीवादी व्यवस्था आहे, फॅसिस्ट जी व्यवस्था आहे त्याशी लढायचं आहे. तर तुम्ही स्वतः जर एकाधिकारशाही करत आहात तर ते कधी शक्य नाही आहे. तर त्यामुळे सरांचा मुद्दा मला खूप आवडला की बी the change, म्हणजे तुम्हाला जर तो बदल घडवून आणायचा आहे तर स्वतः तुम्ही बदला.
हम्म.
आणि त्यासाठीच मी एक स्लोगनसुद्धा एक तयार केलेलं आहे की थिंक ग्लोबली, ॲक्ट लोकली. आपण एवढं म्हणतो पण do personally, म्हणजे स्वतः आपण ते केलं तरच बदल होऊ शकेल.
हम्म.
कारण तथागतांनी सुरुवातीला फक्त पाचच लोकांना दीक्षा दिली होती आणि आज एवढी मोठी त्यांनी क्रांती केली होती. तर येणारे दिवस शेवटी जे आहे ते बुद्धिस्ट तत्वज्ञानाचेच असतील, असणारच आहे. पण फक्त आम्ही कमजोर पडलेलो आहे, कारण divided we fall, united we stand. तर आम्ही सरांनी तो जो मुद्दा सांगितला की फक्त चर्मकारच नाही तर S C, S T, O B C तमाम जे बहुजन आहे, म्हणजे हे जे आज म्हणतात की ऐंशी हजार लोकांना बी पी एल लोकांना ते फुकटात अन्नधान्य देत आहे, तर ते कोण आहे?
डिवाइड.
तो बहुजन समाजच आहे. तर त्यांना फक्त ते बटन दाबायसाठी हे जिवंत ठेवू इच्छित आहे ही व्यवस्था. आणि पूर्णपणे आता नवीन जो अभ्यासक्रम येणार आहे त्याच्यामध्ये त्यांनी ज्ञान परंपरांचा उल्लेख केलेला आहे. तर त्या ज्ञान परंपरामध्ये बुद्धिस्ट तत्वज्ञान असेल, जैन तत्वज्ञान असेल किंवा आदिवासीयत ज्याला म्हणतात, आदिवासी विजडम, हे कुठे नाही आहे. म्हणजे नालंदा तक्षशिला त्याच्यामध्ये शिकवले जाणारे जे त्रिपिटक आहे, ज्यांचा उल्लेख सरांनी केला की बा हजार जे भंतेजी होते आमचे विद्वान, त्यांनी ते मुखोद्गत त्यांना होते तर त्यांनी ते लिहून काढले, इतकी मेहनत केली आणि त्याचा प्रचार प्रसार झाला. सम्राट अशोकांनी सुद्धा चौऱ्याऐंशी हजार स्तूप केले, त्यामुळे आमचा जो जिल्हा आहे हा हा सुद्धा बुद्ध ठाणाच आहे. आणि याची आपण चांदवड असेल, तारापूर असेल, अनेक ठिकाणी, आणि अजिंठा तर आपल्या बाजूलाच आहे जी जागतिक धरोहर आहे.
भुवन.
भोन भोन सातवाहनकालीन भोन असेल तर इथे जे आहे तर हे पूर्णपणे जे आहे हे सर्व बुद्धिस्ट जे आहे ते बुद्धिस्ट कल्चर आहे, हे बुद्ध ठाणा होतं. तर हे चौऱ्याऐंशी हजार म्हणजे पुरा जम्बूद्वीपच बुद्धमय होता. आणि म्हणूनच पुन्हा एक वार आम्हाला जर हे बुद्धमय जर करायचं असेल, कारण इथलं मी पाहिलं बिहारमध्ये आपण गेलं तर तिथलं नाव काय आहे, माळ्यांचे नाव आहे शाक्य.
आता शाक्य तथागत बुद्ध स्वतः शाक्य होते, म्हणजे मग माळी कोण आहे? तेही बुद्धिस्टच आहे.
बुद्ध.
आता सोनम वांगचूकचा जो उल्लेख झाला, सोनम वांगचूक हा सुद्धा बुद्धिस्ट आहे आणि विशेष म्हणजे तो आदिवासी पण आहे.
हम्म.
आणि फार स्कॉलर म्हणजे मी म्हणेल की एन्व्हायरमेंटलिस्ट आहे, तो पर्यावरणविद आहे. तसंच थ्री इडियट जो पिक्चर झाला होता तो त्याच्याच पूर्ण त्याच्यावरच आधारित तो पिक्चर होता, आमिर खानचा जो पिक्चर होता.
थ्री इडियट. हो, त्याच्यात Three idiot.
तर एवढा मोठा तो व्यक्ती, तो फक्त ते संविधानिक जो हक्क आहे तो फक्त तेवढा तो मागत होता, ज्याला रेमन मॅग्सेसे पुरस्कार भेटलेला आहे जागतिक लेवलचा. आणि एवढा मोठा स्कॉलर आणि एवढा चांगला विद्वान जो माणूस आहे आणि प्रॅक्टिकल माणूस, डाऊन टू अर्थ असा, त्याला तुम्ही जेलमध्ये टाकलेलं आहे. पण आपण कमी पडतोय, कारण उद्या आमची वेळ येणार आहे. मग ते काय होईल, किंवा लांडगा आला रे आला त्याप्रमाणे ते होईल. त्यामुळे आम्हाला, क्योंकि कल कल वो ख्रिश्चन के लिए आए, मैं चुप रहा क्योंकि मैं ख्रिश्चन नहीं था. बाद में वो सी एन आर सी लेकर आदिवासी और मुस्लिम के लिए आए, लेकिन फिर भी मैं चुप रहा क्योंकि मैं मुस्लिम नहीं था और आदिवासी नहीं था.
मुस्लिम नहीं था. <laughs>
लेकिन आज यदि वो आए हमारे लिए तो फिर हमारे को भी बचाने वाला कोई नहीं रहेगा.
कोई नहीं रहेगा.
इसलिए हमको जो है S C, S T, O B C, V J N T और जो धर्म परिवर्तित ख्रिश्चन मुस्लिम जो भी है उनको साथ लेकर ये लढाई हमको लड़ना बहुत जरूरी है. सरांनी स्पष्टपणे सांगितलं नाही की बा संविधानाची जी पार्टी, संविधान घेऊन संविधानाचे कलम घेऊन लढणारी पार्टी कोणची, तर ती बी एस पी पार्टी आहे. त्या बी एस पीला आम्हाला पुन्हा एक वार कॅडर कॅम्पद्वारे पुनर्जीवित करणं आवश्यक आहे. आणि सरांनी जे म्हटलं की बी the chain, तर त्याचाही मी उल्लेख करू इच्छितो की आज आमच्या आदिवासी एरियामध्ये टोटल भिंगारा असेल सर्व ठिकाणी प्रास्ताविका वाचन आणि छोटे खानी प्रोग्राम प्रत्येक ठिकाणी झालेले आहेत. त्याचे फोटोग्राफ वगैरे सुद्धा आणि व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आलेले आहेत. तर आता काय होते, जे आदिवासीमध्ये बरेच जण काम करतात एन जी ओज, तर ते काय करतात, त्यांना शहाणपणा शिकवायला जातात. मग ॲक्च्युली मी आता सरांना पण माहीत आहे की आदिवासीकडनं शिकण्याचं फार आपण शिकायला पाहिजे, कारण आदिवासी जो आहे हा आदिवासी एकदम संतुष्ट राहणारा माणूस आहे.
हम्म.
तो निसर्गाला कधीच ओरबडत नाही, परंतु जिथे आदिवासी आहे तिथेच धरण, त्यामुळे त्याच्यात झाले आदिवासीचे मरण. जिथे आदिवासी तिथेच खाण, त्यातच झाली आदिवासी जीवनाची घाण. आणि जिथे आदिवासी तिथे जे विविध प्रकल्प आहेत, जे जंगल शेज असतील, पवनचक्क्या असतील, आणि हा आदिवासींना मारण्याचा दृढ संकल्प आहे.
त्यामुळे आज जे हा तथाकथित जो विकास आहे, या डेव्हलपमेंटच्या नावाखाली जवळपास आठ दहा करोड जे लोक विस्थापित आहे त्यातले अर्धे जे आहे ते केवळ आणि केवळ आदिवासी आहे. कारण तुम्ही नकाशा जर असा पाहिला तुम्ही तर नकाशामध्ये जर तुम्ही असं केलं की बा सर्वात जास्त निसर्ग संपत्ती कुठे आहे ते रेखांकित केलं, तसंच सर्वात जास्त खनिज संपत्ती कुठे आहे ते रेखांकित केलं, आणि आदिवासी कुठे आहे तर ते तिघेही तुम्हाला एकाच ठिकाणी ते दिसेल तुम्हाला. तर त्यामुळे आदिवासी जो आहे आदिवासीला आजपर्यंत कोणीच हरवू शकलेलं नाही आहे. आपण बघा की बिरसा मुंडा असेल, सं त्याच्यापूर्वीसुद्धा जे संताल हुल वगैरे जे झाले आंदोलनं, तर सर्वात जास्त लढे आदिवासींनी दिलेले आहे. आपल्याला फक्त जालियनवाला बाग माहिती असते. जालियनवाला बागमध्ये जे हुतात्मे झाले आहे त्याच्यापेक्षाही जास्त हुतात्मे एकोणीसशे अठरा साली मानगडमध्ये, जयपूरजवळ मानगड आहे राजस्थानमध्ये, तिथे इंग्रजांशी युद्ध लढताना पंधराशे ते अठराशे आदिवासी कत्लेआम झालेला आहे. तसंच तीस जून अठराशे पंचावन्नला तीस हजार आदिवासींचा आहुती दिलेली आहे. तर हा इतिहास आपल्याला माहीतच नव्हता, कारण हे सांगत नाही. कारण बाबासाहेबांनी म्हटलं की जो समाजाला इतिहास माहीत नसतो तो नवीन इतिहास घडू शकत नाही. त्यामुळे आमचा इतिहास हे पुसून टाकत आहे आणि खोटा इतिहास यांचाही लिहित आहे. तसंच आपण जो वेद शास्त्र पुराण याच्यामध्ये आहे तर त्याचं कबीरनं धजिया उडवलेली आहे किंवा मेरा मनवा तेरा मनवा एक कैसे होय रे, मैं कहता कागद देखी तू कहता अखियन देखी.
आखिरी.
तर तसंच रविदास असतील, त्यांनी जी कॉन्सेप्ट होती की छोटं बडं सब समबसे ऐसा चाहू राज में छोटं बडं सब समबसे, तर तसं तीच कॉन्सेप्ट संविधानामध्ये आहे. म्हणजे आमचे एवढे महापुरुष आहे, बसवण्णा असतील, आणि बसवण्णाचं पण फार महत्त्वाचं मी म्हणेल की बसवण्णासुद्धा सामूहिक मुक्तीसाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांचं जे आखरा होता, त्यांचं जे ठिकाण राहायचं, तिथे जे श्रमिक वर्गातले लोक राहायचे त्यांना ते अभिव्यक्त होण्यासाठी ते मौका द्यायचे. आणि त्यांनी पहिले आंतरजातीय विवाह त्यांनी लावलेले आहे, म्हणजे ते बाराव्या शतकामध्ये, म्हणजे सर्वात सिनियर महापुरुषांमध्ये तसं पाहिलं तर आपल्या नागरी समाजामध्ये बसवण्णा आहे.
बसवण्णा.
तर हे जे जेवढे महापुरुष आहेत आमचे, त्यांचेच विचार पूर्णच्या पूर्ण संविधानामध्ये अवतरलेले आहे, म्हणजे बाबासाहेबांनी उतरवलेले आहे. आणि ते संविधान आज हे पूर्णपणे नष्ट करू ते ढाचा त्यांनी तसाच ठेवलेला आहे, सर्व क्लॉज जसे तसेच आहे, पण खाजगीकरण असेल, जागतिकीकरण असेल, आज शाळा बंद होत आहे, शहाऐंशी हजार जवळपास शाळा बंद होत आहेत. तर यामुळे आम्हाला पुढे जाणारे जाताना, कारण शिक्षा हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आमच्या दोन पिढ्या सुधारल्या, पण त्यांच्या लक्षात आलं की बा हे आता आपण कोणची लिस्ट पाहिली की I S असलं तर ते आपलेच नावं राहायचे बहुजनाचे, म्हणून मग त्यांनी लॅटरल एंट्री चालू केली आता. त्यामुळे अर्ध्या सीटा जवळपास ते डायरेक्ट भरू राहिले, त्यांचं पुनर्वसन करू राहिले. फक्त ते इथेच नाही तर सर्वात पहिले त्यांनी सांस्कृतिक क्षेत्रातच केलं, कारण सर्वात महत्त्वाची क्रांती ही सांस्कृतिक क्रांती असते आणि त्यामुळेच त्यांनी हे त्यांची संस्कृती आमच्यावर ते रोपण करत आहे आणि म्हणूनच आम्हाला गुलाम बनवण्यासाठी त्यांची ही जी क्रिया आहे ते यांनी तुमचं राष्ट्रीय विद्यालय कोणचंही घ्या तुम्ही, वर्ध्यापासून तर ते अलीगड आणि तिकडे दिल्लीपर्यंत, म्हणजे जे एन यूमध्ये सुद्धा जे क्रांतिकारी आपण सम समजतो तर तिथे सुद्धा यांनी यांचे सर्व जे स्वयंसेवक आहे यांचं पुनर्वसन केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला जागरूक राहून हा जागृतीचा जो आमचा अग्नी आहे हा सतत तेवत ठेवावा लागेल. आणि कोणची क्रांती जी आहे ही विचार क्रांती ही सर्वात महत्त्वाची असते, कारण अंधारी गुफा असेल एखादी, आज आपण जे आहोत इथं तर इथून जाणारे जे विचार आहे किंवा अंधाऱ्या गुफेतून जे येणारे जे क्रांतिकारी विचार असतात हे सशस्त्र सैन्यापेक्षा पण क्रांतिकारी असतात. आणि म्हणूनच आपल्याकडे विचारशक्ती आहे, फक्त आम्हाला एक चेन रिॲक्शनची आवश्यकता आहे. जसं चेन रिॲक्शन एकापासून दोन, दोन, चार, आठ, तर आमचं कॅडर बेस जे आहे कॅडर बेस आमचं कमी हो झालेलं आहे आणि त्यांचं वाढलेलं आहे, कारण आमची संकल्पना संघाने घेतलेली आहे आणि ते आज आमच्यावर राज्य करत आहे. आणि त्यामुळे विद्येविना जे मती गेली असं जे म्हणत होते, तर मला असंही मला वाटतं की सत्तेविना मती गेली आणि सत्तेविना तर विद्या बी चालली आमची सत्ता. कारण साहब कांशीरामजी भी बोलते थे कि जो बाबा साहेब भी बोलते थे दस्तूर खुद कि बाबा साहेब बोलते थे कि पॉलिटिकल की जो है ये मास्टर चाबी है सब समस्याओं की. तो म्हणूनच आम्हाला पॉलिटिकल अवेअरनेस वाढवणं आवश्यक आहे. ती पॉलिटिकल अवेअरनेस फक्त बौद्धामध्ये, वंजारीमध्ये, पाटलामध्ये, ब्राह्मणामध्ये, पण ओबीसी समाजात नाही. कारण मागं मी बोललो होतो सरांना, सर काय म्हटले ते आपण अल्पसंख्याक आहोत, आपण कमी आहोत. तर मग हा हे जे आहे आपण अल्पसंख्याक नाही आहे, आपण बहुसंख्याकच आहोत, पण आम्हाला यांनी डिवाईड करून ठेवलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे आपण कोणताही कार्यक्रम घ्या घेऊ समजा समोरचा, तर आपल्याला प्रत्येक समाजाचा S C S T O B C याच्यामधले सर्व आपल्याला बोलावं लागतील आणि ते सर्व प्रतिनिधी बोल बोलतील आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकानं काही ना काही दोन दोन मिनटं बोललं पाहिजे. म्हणजे आता बशिरे सर नेहमी बोलत नाही, पण त्यांचे विचार किती शक्तिमान वाटले की नाही आपल्याला? त्यामुळे ते नवीन मुद्दा त्यांनी सांगितला की आपण गप्पा मारतो फक्त, त्यामुळे बी the change हे सर्वात आजचं आपण महत्त्वाचं हे करूया. आणि आज हा कार्यक्रम नालंदा वाचनालयांच्या इथे आयोजित करण्यात आला, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद दिले या पूर्ण आयोजक टीमला. आणि जय भीम, जय संविधान.
धन्यवाद.
सोनवणे.
नाही नाही सर, नाही.
संविधान दिनानिमित्त त्यांनी या ठिकाणी आपल्याला असं मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर कोणाला?
बावस्कर सर पोवाडा म्हणतील.